तर शंभू, आज पप्पा कुठे गेले बाळा आपले?
काय? केक पार्टी करायला.
केक पार्टी करायला. कुठे रे?
हॉटेल.
हॉटेल कुठे? कुठं, कोणत्या हॉटेलला?
माहीत नाही.
माहीत नाही. आणि पार्टी कोणाची? बड्डे कोणाचा आहे?
सेटचा.
सेटचा. कोणत्या सेटचा?
त्यांच्या.
त्यांच्या कोणाच्या?
त्यांना माहिती.
इकडे बघून बोल ना.
हा.
कोणाचा बड्डे आहे?
शेटचा त्यांच्या.
हां, आणि तिकडे बड्डेला गेलेत का पप्पा?
हा.
आणि कशाची कशाची पार्टी करणार आहे रे? पार्टी कशाची आहे?
पार्टी.
हं?
पार्टी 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 याची जेवणाची.
जेवणाची. बरं, चालेल मग.
चिकनची म्हणजे.
चिकन पप्पा ह्या मंथमध्ये चिकन खात नाही ना?
हं?
ह्या मंथमध्ये पप्पा चिकन खात नाही ना?
काय ना खात असं खात असेल वाटते.
तर बघू आपण खाल्लं का नाही पप्पा आल्यानंतर. हा,
हं.
विचारणार ना तू?
हा.
आपण विचारू पप्पाला खाल्लं का नाही. हा,
मला पार्टी मला पार्टी म्हणजे जास्त वाटत
कोणत्या?
ते शेटचं.
कोणाच्या शेटच्या?
पप्पाच्या.
आणि तुला काय वाटतं मग?
मला जायचंय, मला केक तिथं केक बी आहे म्हणून.
ती काय पप्पा पप्पाच्या शेटची पार्टी आहे ना मग ती.
मला बी खायला.
ते आपल्याला नसते अलाउड.
मग मला दुसरा केक पाहिजे.
हा, पप्पा आले म्हणायचं पप्पाला. काय म्हणशील?
मित्रांनो, आत्ता वाजले आहे रातचे अकरा. मम्मी झोपी गेली, आता मी बी झोपी जातो. चला आता जातो मी झोपी.
आता
आता वाजले पावणे बारा.
एवढं लेट आले तुम्ही?
पार्टी होती त्याच्यामुळे टाइम झाला.
पार्टी असते पण एवढा टाइम का? बारा वाजले ना आता, बघा बरं.
ते आता काय सगळे पार्टी बारा करत होते, आता काय करू?
एवढं लेट हसायला बी येते का तुम्हाला? बार एवढं लेट हसायला बी हसायला बी येते का?
असं काय झालं, झाला टाइम आता, आता काय करायचं?
आणि मग ते शंभू बघा फार कधी किती वेळ जाऊ हे बघून वाट बघून बघून झोपलाय.
त्यामुळे सांगायचं पप्पा टाइम झोप आला.
टाइम होईल म्हणजे तुम्ही जसं काय कामाला गेले तुम्हाला टाइम व्हायला.
काय करायचं, शेटचं बर्थडे होता त्याच्यामुळे झाला टाइम भारी.
बड्डे होता मग तुम्ही यायचं निघून.
सगळी होती पोरी पोरं होती, आता तरी आम्ही लवकर आलो, बाकी आहेत पाठीमागच.
कोण पाठीमागे?
बाकी माणसं आहेत पाठीमागं, बाया पोरी नाही, आम्ही आलो पटापटा नाही.
कोण बायान पुरी?
ऑफिसमध्ये स्टाफ,
पुरी कोण?
ऑफिसमधला स्टाफ. तुम्हाला जेवण नाही घेता आलं का?
जुन्या घेता आलं का? म्हणजे तुम्ही काय कुठं कामाला गेलतो काय?
का म्हणून काय तो सांगून गेलो तुम्ही काय असं असं आहे म्हणून पार्टी मग टाइम लागला, तुम्ही आपलं जेवण घ्या.
हम्म. लय बोलायचा पावर नाही करायचा.
तर तुझं जे आहे ते चालूच आहे, चालू सालभर सालभर येते तेच.
हा आहे ना. हम्म.
हा चाल बरं तो तेच
तसं तर लई गप्प बसत, आज तर लई तोंड सुटले, लेट येऊन तोंड तोंड सुटले काय?
लेट येऊन काय तुला सांगितलं मला अकरा साडे अकरा वाजता तू आपलं जेवण घे, मला टाइम होईल.
तिथं काय तिथं तिथं काही उभं केलंय काय तुम्हाला? काय पनिशमेंट आहे काय ते उभी राहायची?
पनिशमेंट काय म्हणले मला या ना पाच साल बाहेर म्हणून. आता काय झालं नाही लागत तर मग झोपतो गपचूप, घे झोपून गपचूप.
आता मला नाही लागत. काय वाटत नाही का पण एवढं लेट झाले?
काय वाटायचं बरं तुला सांगितलं मला साडे अकरा वाजता तू आपले घे जेवण झोप.
साडे अकरा म्हणजे बारा वाजलेत.
साडे अकरा वाजता तुला जेवण घे झोप म्हणलं तुला. तुझं जसं आहे ते चालू आहे सालाबादप्रमाणे.
हम्म हम्म
आता काय जेवण होईल नाही तर बघतच हा काय करत असेल नेमकी,
<laughs>
हा काय करत असेल नेमकी, काय चाललंय हो नेमकी? हा काय जेवण होतं का दुसरं काय करत होतं
युट्यूबला टाकेन बरं का.
युट्यूब
हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि सकाळ सकाळ या नाश्ता करायला सगळे. तर बघा मी नाश्त्याला बनवला आहे फरसबीची भाजी, सुकी भाजी आणि शेंगदाण्याची चटणी आणि चपाती. तर या नाश्ता करायला. आणि बघा रात्रीचं आमचं भांडण वगैरे सगळं मिटलेलं आहे. हे गेले होते पार्टीला, पार्टीवरून आले. किती वाजता आले? बारा वाजता आले. शंभू पण कंटाळून कंटाळून झोपी गेलेला. आणि तो मला बोलायचा पप्पा पार्टीला गेले ना तिकडं मजा करतात ना, तर मग चल मग मला पण केक घेऊन दे मम्मी तू. तर बघा हे हे आज आम्हाला कुठेतरी बाहेर फिरायला नेणार आहे संध्याकाळी लवकर आल्यानंतर. कुठे नेणार आहे फिरायला?
मी तर कुठेतरी बाहेर आणतो का चांगला
गचून म्हणजे गचून म्हणजे आम्ही काय बकरं
आणतो फिरून तुम्हाला कुठं दाखवून आणतो ना बाहेर.
गचंडून आणायला काय आम्ही काही. तर चला या नाश्ता करायला. काय खाता?
आवळा
का बरं खाता? तर बघा यांनी कापला आहे आवळा आणि खातायत सकाळ सकाळ. काय खाता आवळा?
शरीरावर चमक दिसणे झाली.
चमक दिसण्यासाठी आवळ्याची चमक दिसते काय अजून तरुण राहण्यासाठी?
मग तरुण राहण्यासाठी म्हातारा होते.
खरंच आहे का?
मग
तर बघा यांचं म्हणणं आहे आवळ्याने म्हातारा होत नाही. असं जर असेल तर सगळे आवळाच खातील.
खाते नाही मग
तर हा कोण हे खातायत आवळा, त्यांना जास्त दिवस तरुण राहायचे म्हणून.
खाते नाही.
तर कोणाला राहायचं असेल तरुण तर ते पण खा. आणि खरंच जर तरुण राहत असेल तर मी पण चालू करते आजपासून. हाय फ्रेंड्स, तर बघा आता नाश्ता इथे सर्व आवरला आहे आणि यांना जायचं आहे ऑफिसला. तर बॅग पण यांनी ऑफिसलाच ठेवलेली आहे. बॅग का ठेवली ऑफिसला?
यायचं तर लांब जायचं होतं ना म्हणून.
जरा मोठ्याने बोला ना, इकडे ऐकायला जाते का? मला सांगता जसं काय
वेग ऑफिसला काय ठेवली ना, ते, सकाळी जायचं होतं ना ऑफिसला म्हणून.
म्हणून ऑफिसला ठेवली का?
हम्म.
तर बघा हे कॅमेरा पलीकडे कसे बोलतात.
पार्टी
मी एक चोरून एखाद्याची गपची शूटिंग काढून तुम्हाला दाखवते आणि कॅमेऱ्यासमोर तोंडातून शब्द पण निघत नाही जसं काय. तर असू द्या, पण चला भांडणं काही भांडणं हे ते काही चांगली नसतात, तर यांना कोण सांगणार ना. तर <laughs>
मला का तुला तुला ते दिवस जातो का?
हो
उठलं का चालू होतं हे
हो काही पण नका बोलू, भांडणं कधी मी केले.
काय काय तो दिवसभर काय शो लागत होता भांडणाला.
तर बघा सुरुवात भांडणं हे बोलतात की भांडणं तुला भांडणाशिवाय काय दिवस जातो का, पण बघा भांडणाला कारण हेच असतात. तर आता काय माझ्यावर ढकलतात.
मी काय मी काय कारण
मग तुम्ही पार्टीला नसतं गेलं तर मी कशाला काय म्हणले असतं?
तुला काय कारण पाहिजेत का भांडणाला? तर तुला तसे चालूच असते काय विचार.
आता पार्टीला नसतं गेलं तर मी कशाला काय म्हणले असतं?
पार्टी निमित्त झाले होते तसं चालू आहे रोजची का काही बंद आहे?
रोजची रोजची म्हणजे काही रोजची म्हणजे काही तिथं काही हे हे चालू आहे, काही कॉन कॉम्पिटिशन आहे काय भांडणाचं? हा तर चला काय नाही, असंच हसत खेळत जगूया. पण यांना कोण समजवणार ना ते
मला का तुला
तुम्हाला.
तुझं नाही काय काय हो झाली तर कारण काढलं तर कशी होती भांडणं?
कारण तुम्ही करता, मी करते का?
तुझे कारण राहील भरपूर.
काय करणार आहे सांगा आता कारण. होऊनच जाऊ जाऊ दे आता लाईव्ह. आणि आज येणार आहेत लवकर. किती वाजता येणार आहे?
सहा वाजता
सहा वाजता कन्फर्म का?
कन्फर्म.
तर बघा आज सहा वाजता आल्यानंतर आम्हाला फिरायला घेऊन जाणार आहे. आणि बघा ना या मोबाईलमध्ये जरा क्लिअरिटी वगैरे दिसत नाही, एखादा मोबाईल घेऊन द्या की मला.
ते घ्यायचं ठरलं ना संडेला आयफोन.
हो नक्की खरंच बघा बरं का, परत भांडण व्हायची मग कारण करता तुम्ही.
हा हा. नाही.
नक्की घेणार ना?
ओके.
तर बघा हे बोलतात संडेला तुला आयफोन घेऊन देतो म्हणून, तर घेऊन देतात की नाही तर नक्की बघूया. तर तुम्हीच आहे साक्षीला, देतात की नाही घेऊन. परत जर भांडणं झाले तर परत परत बघू, मला परत बोलते तुलाच कार तुला हे तुलाच पाहिजे असतं. तर बघा कारण हेच करून ठेवत असतात. तर नसलं नसेल घ्यायचं तर आधी हाव म्हणूच नाही, आता हो म्हणले आता बघू घेतात की नाही. आणि आयफोन विशेष म्हणजे मला यूट्यूबसाठी यूट्यूबसाठी ना का तुम्ही चांगलं दिसायसाठी.
हम्म. नाही, मी काय चांगलं मला काय करायचं.
तर चला असू द्या, बाय बाय.
काय?
जायचं आहे आता ऑफिसला. आता मला पण घरातले काम आहे ते सर्व आवरायचे आहे आणि शंभूला आणायला जायचं आहे. Bye bye. तर चला उद्या भेटूया अशाच एका ब्लॉगमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. पाहत राहा.